नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 9 वाजले आहेत. आज आहे शनिवार. अन्वीची मिटिंग आहे 9:30ची. आता मी पटकन ऑटो बघून स्कूलला जाते. आज पाऊस नाही आहे, क्लायमेट एकदम क्लिअर आहे आज. फक्त सकाळी ऑटो भेटली पाहिजे इथे, कारण चालत जायला वेळ होईल. आणि त्यात आहे 7व्या माळ्यावर मीटिंग. तर चला, अन्वीचा स्कूल तुम्हाला जातून दाखवणार आहे. माझ्या अर्णव आणि अन्वीचा. फक्त ऑटो भेटली पाहिजे. मी नेमकी पाण्याची बॉटल पण विसरले आज. फक्त छत्री घेतली आणि माझी हँडबॅग घेतलेली. बाय. ऑटो बघण्यासाठीच मला बरोबर 15-20 मिनटं गेली. म्हणजे 9:30ची मीटिंग होती, 45 झालेली मला ऑलरेडी. तर ऑप्शन नव्हता मला 7 माळे चढण्यापेक्षा मला लिफ्टनेच जाणं गरजेचं वाटलं, म्हणून मी पहिल्यांदा लिफ्टने प्रवास केलेला आहे. तर इथे अन्वीची मीटिंग झालेली आणि आता सगळे पॅरेंट्स घरी जायला निघालेले. तर काही पॅरेंट्सना लिफ्टने खाली गेले. मला लिफ्टचं फोबिया आहे, मला खूप भीती वाटते लिफ्टने. येताना म्हटलं मी 7 माळे खाली उतरेलच. तर आधी ना फर्स्ट फ्लोअरला जाऊन बॅग घ्यायच्या होत्या आणि मग घरी जायचं होतं, म्हणून टोटल सगळे पॅरेंट्स आधी, काही जण लिफ्टने गेले, काही जण खाली उतरत गेले जिन्याने. तर मीही त्यांच्याबरोबरच जिन्याने उतरत गेली आणि मग लाईन लावली, कारण अन्वीची बॅग घ्यायची होती म्हणून. तर हे बघा, एवढी गर्दी झालेली खाली मी येईपर्यंत, आणि त्याच्यानंतर ही खूप झालेली. तर ही रिसिप्ट आहे ना, जी बुक घेतलेली ते बुक त्यांना दाखवूनच बॅग देणार होते. तर हा आहे अन्वीचा ए डिव्हिजन नर्सरीचा क्लासरूम.
गेम खेळायचं परत परत घेऊया.
11:30 वाजेपर्यंत आलेली. थोडासा प्रॉब्लेम झालेला, टायमिंग चेंज केलेला अन्वीचा 9 ते 11मध्ये, पण 9 ते 11 पॉसिबल नव्हतं आम्हाला. त्याच्यामुळे मग प्रिन्सिपलला भेटायचं होतं, त्याच्यामध्ये वेळ लागला. आणि आल्यावर आईने खिचडी भात केलेलं, आली कपडे वाळत घातलेले आईने, बाकीची घरातली कामं करून घेतली आणि आता खिचडी भात आम्ही खायला घेतलेला आहे. आज शनिवार आहे, पप्पांसाठी खिचडी केलेली आणि ही आमच्यासाठी खिचडी आहे. अर्णव पण जेवतोय, TV बघतायत.
मम्मा,
तर इथे ना अन्वीला गाणी लावून दिलेली, तिचे डान्सचे प्रॅक्टिस चालू होती. असंच काय ना काय टाइमपास करायला द्यावं ना मुलांना म्हणून तिला असं गाणी लावून देते, मग ती नाचत असते. मग मराठी असू दे, देवाची गाणी असू दे, हिंदी गाणी असू दे, त्याच्यावरही ती डान्स करत असते. गाणी लावत नाही आहे मी ह्याच्यावर, कारण कॉपीराईट येतो ह्याच्यावर, त्यामुळे मी गाणं वाजवत नाही आहे, साऊंड कमी करते आणि व्हिडिओ मग हा टाकते. तर मगाशी ना अन्वीची मीटिंगवरून येताना मी पनीर आणलेलं पाव किलो. तर इथे 4-5 टोमॅटो घेतलेले आणि 1-2 कलरसाठी फक्त कलरची मिरची घेतलेली, ती बारीक पेस्ट केली. अद्रक, लसूण आणि कांद्याची पेस्ट केली, काजूची पेस्ट करून घेतलेली आहे. हे सगळं ना मी कच्चं घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं नाही आहे. आणि हे बघा, हे सगळं तिन्ही मटेरियल तयार झालेलं आहे मिक्सरला बारीक करून. पाव किलो मी पनीर आणलेलं. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये ना साजूक तूप टाकून घेतलं, अगदी थोडंसं. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बटर टाकू शकता किंवा तेलही टाकलं तरी चालेल. तर मी एवढं मध्यम आकाराचे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत. तर हे पीस ना छान असे भाजून घ्यायचे, का माहिती आहे, भाजल्यावर भाजीमध्ये त्याची टेस्ट खूप छान लागते. तर पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपले खडा मसाला आणि ते टाकून घेतलेलं आहे. तर खडा मसाला टाकून झाल्यानंतर आपण जी कांद्याची प्युरी केलेली ना कच्च्या कांद्याची, तर ती आता तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. साधारण ना 5 किंवा 6 मिनटं लागणार आहे या गोष्टीला, कारण कच्चा कांदा आहे ना त्याच्यामुळे. ते हे बघा, इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आणि आता जी आपण काजूची पेस्ट केलेली ना ती पेस्ट त्याच्यात टाकून घेतलेली आहे. गॅस ना कमीच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. तर हे भाजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहे आणि तेही एकत्र करून घेणार आहोत. थोडंसं मी फास्ट कमी गॅस ठेवते आहे. आता मी ह्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेणार आहे. मेन गोष्ट आहे ना, पनीरच्या भाजीमध्ये काजू असेल ना तर पनीरच्या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर घरातले हे मसाले मी टाकून घेतलेले आहे सगळे आणि परत आता मसाला मिश्रण ना एक जीव करून घेणार आहे कमी गॅसवर. जोपर्यंत प्रॉपर असं तेल सुटत नाही ना तोपर्यंत हे कंटिन्यू आपण भाजत राहायचे. थोडा वेळ जातो पण टेस्ट भारी लागते. तर ह्याच्यामध्ये ना 2 चमचे मी दही टाकलेलं आहे, पण ते ना आंबट नव्हतं, नुकतंच दुकानात आणलेलं, साधं होऊन दिलं, थंड नाही, आणि ते टाकून घेतलेलं आहे आणि तेही मिश्रणमध्ये एकत्र केलून घेतलेलं आहे दही. तर पनीर जे फ्राय केलेलं होतं ते पनीर टाकले आणि अगदी नॉर्मल असं पाणी टाकलेलं आहे. तर ही भाजी मी अशी केलेली आहे, तुम्ही कशी करता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. वरती डेकोरेशनसाठी कोथिंबीर हवीच, कस्तुरी मेथी तुम्ही टाकू शकता किंवा कोथिंबीर टाकू शकता. अमूल बटर वरतून सोडला तरी ठीक आहे, चालेल. तर भाजी आपली तयार झालेली आहे. चला आता अर्णवला क्लासला सोडून झाल्यानंतर पुढची कामं.
नौका नौका कार.
किती वाजले तो? 11:10, 11:30.
कारण.
पत्ता तुमचा
पत्ता.
तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नव्हता काळ. पत्ता म्हणजे ॲड्रेस, आपण जिथे राहतो तो पत्ता.
अर्णवचा अभ्यास चालू आहे, अन्वी मोबाईल घेऊन बसले, मी एडिटिंग करायचं काम चाललेलं आहे आता.
म्हणजे पत्ता तुमचा म्हणजे व्यवसाय, पत्ता तुमचा नव्हता काळ.
तर ही व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीज आणि माझे
बोला. पत्ता.
इंग्लिश तराव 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 गाव रस्ता उभा गाव.
dailyroutineचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye, good night, take care, काळजी घ्या.
घेराव.